कार्ला फाट्यावरील एकविरा देवीकडे जाणाऱ्या रस्त्याचे रुंदीकरण व नूतनीकरण होत असताना याच्या शेजारील जो पाण्याचा नाला आहे तो आता गायब होत चालला आहे. हा नाला रुंद करून तो पूर्ववत करावा अशी येथील नागरिकांची मागणी आहे. प्रशासनाने ही मागणी मान्य केली नाही लवकरात लवकर तर उपोषणाला बसण्याचा इशारा येथील स्थानिक गुरुवर्य दादा खानविलकर यांनी दिला आहे.
शंभर टक्के गुडघाभर होते इकडं पाणी, इकडे रेती जमत जाते.
ह्या नाल्यातून जर पाणी अधिक भर पडली तर घरात राहणं मुश्किल होणार आहे, म्हणजे आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. सरळ स्ट्रेट असायला पाहिजे तिथे अरुंद का, हा माझा मुख्य प्रश्न आहे.
आणि दोन्ही साईडला बांधून.
तिथे जर अरुंद असेल तर तिथून पाणी सरळ येईल का, आणि तिथेतून तिथून पाणी जर सरळ येणार नसेल तर मागच्या साईडला पाणी साचेल आणि ते पाणी असं फिरेल, म्हणजे आम्ही जिथे राहतो त्या साईडला पाणी फिरेल आणि संपूर्ण आम्ही डुबून जाऊ त्याच्यामुळे.
वेहेरगाव रोडवरील हा एका साईडला असलेला नाला हा इथपर्यंत कन्स्ट्रक्शन केलेलं आहे, पण हा पूर्वीपासून जुना असलेला नाला हा पुढे जाऊन गायब झालेला आहे. पुढे त्याचा ठाव ठिकाण दिसत नाही आणि याच्या पुढे तर तो नाहीच आहे. त्यामुळे पावसाळ्यात हे सर्व पाणी जातं कुठं हा प्रश्न सगळा निर्माण झालेला आहे आणि हा नाला गेला कुठं हा एक शोधाचा विषय आहे. आणि इथला हे पाणी तुंबून पुढे जाणार कुठं हा प्रश्न सर्वजण या ठिकाणी स्थानिक लोक विचारत विचारत आहे. या वेहेरगाव रोडवरनं हजारो भाविक कार्ला देवीच्या दर्शनाला जातात आणि पावसात विशेषतः या ठिकाणी पाणी तुंबतं आणि हे पाणी तुंबल्यानंतर जो एका साईडला नाला एका साईडला जो नाला अर्धवट आहे ठिकठिकाणी तो नाला पूर्वच चालू करणं गरजेचं आहे, नाहीतर पावसाळ्यात जे शेजारी लोक राहतात त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून त्यांचे अतोनात हाल होणार आहेत. आणि या ठिकाणी जे या ठिकाणी राहणारे दादा दादा खानविलकर आहेत, दादा खानविलकरांनी अनेक वेळा निवेदनं दिलेली आहेत की हा नाला पूर्ववत चालू व्हावा, नाल्याचं पाणी नाल्यातनं पाणी जावं, पण नाला पूर्ण एक संत नाला नाही आहे, जागजागी तो गायब झालेला आहे. नाला काय सांगा तुम्ही, अजून बऱ्याच वेळा तक्रारी केल्यात, मग यापुढे तुमचं पाऊल काय, काय तुमचं सांगणं आहे?
हा हा नाला जो आहे जुना, तो जर पूर्ववत केला गेला नाही तर हे पाणी आम्ही राहतो त्या प्रत्येकाच्या घरात जाऊन आमचं जीवन उद्ध्वस्त होणार आहे. आणि ते उद्ध्वस्त आत्ताच जर होणार असेल, त्या पावसात होणार असेल, तर त्यापेक्षा आम्ही आमरण उपोषण चालू करू आणि आताच सं संपवून टाकू. जर यांनी दखल घेतली नाही गव्हर्नमेंटने, आमच्या जीविताची जी काय दखल घ्यायची आहे ती आताच त्यांनी घ्यावी, नपेक्षा उद्या जलसमाधी मिळणार आहे ती आताच आम्ही उपोषणाने संपवणार आहोत. म्हणून आम्ही आत्ता ठरवलेलं आहे सर्व इथल्या रहिवाशांनी की आम्ही अमरोशन आमरण उपोषणाला बसणार.
दादा, पण तुम्ही आता या वयात, वय किती आहे तुमचं आता?
माझा आता नाईंटी फोर एज आहे आणि अशा वेळेला मला उपोषणाला
अरे बापरे! आणि तुम्ही या
हॅलो,
बसावं लागणार आहे.
ही वेळ येते उपोषणाला बसण्याची, हे दुर्दैव आहे खरं तर, पण मला वाटतं प्रशासनाला जाग येईल आणि हा प्रश्न लवकर मार्गी लागेल.
ते लोक इकडं आलेले आहे.
तर तुम्ही काय सांगाल आता, कुठपर्यंत किती दिवस व्हायला पाहिजे, हे पावसाच्या आधी व्हायला गरजेचं आहे?
हा, तेच झालं.
निश्चितच हे पावसाच्या आधी व्हायला पाहिजे आहे, नपेक्षा आमचं जीवन उद्ध्वस्त होणार हे निश्चित आहे.
तो तुमच्या जागेच्या पूर्ण नाला गेलेला आहे, तर तुमचं काय म्हणणं आहे?
हा
हा नाला जुनाच आहे का आता नवीन झालेला? हा नाला कुठपर्यंत गेलेला आहे?
हा नवीन नाला आता झाला. पहिला जुना नाला होता तो असाच जायचा इकडून.
तो पुढे बंद झाला आता.
हा
हा हे जागा तुमची आहे इकडची पुढे.
हा
बरं. आणि पावसाळ्यात काय त्रास होतो मग तुम्हाला इथं ते नाल्यामध्ये?
पाणी भरते.
मग हे तुमच्या जागेमध्ये जातं पावसाळ्यात?
हा
बरं. आणि मग सगळं पाण्याखाली जातं असेल सगळे, म्हणजे एकंदरीत सर्वांचं या ठिकाणी गुडघाभर गुडघाभर कमरेपर्यंत पाणी येतं सगळ्यांच्या घ घरामध्ये.
हा हा गु गुडघाभर गुडघाभर तर येतच.
तर ही गोष्ट हम्म, हम्म.
शंभर टक्के गुडघाभर होते इकडं पाणी. इकडे रेती जमत जाते.
हे पावसाळ्यापूर्वीच हे होणं गरजेचं नाही, तर तुम्हाला पुन्हा याही वर्षी कमरेभर पावसात बसावं लागेल आणि तुमचं अतोनात नुकसान होणार आहे.
हा दुकानात दुकानात पाणी जाते तर.
तुमच्या दुकानात पण पाणी जातं.
हा.
नक्कीच लवकरच हा प्रश्न मार्गी लागणं गरजेचं आहे, नाहीतर येथील स्थानिक रहिवाशांना या पावसाळ्यात अतोनात हाला हाल सोसावे लागणार आहे आणि खूप संकटाची सामना करावा लागणार आहे. आपण बोला.
दुसरा, अं, माझं नाव सतीश मोरे, राहायला मी कार्ला ग्रामपंचायत सदस्य आहे. अं, ह्या यांनी नाला सांगितला की दोन्हीकडे नाला आहे, पण काही दिवसापूर्वी राठोड साहेब मला गेल्या महिन्यामध्ये, गेल्या वर्षी पावसात खूप त्रास झाला, सगळं पाणी डायव्हर्ट स्वतः झालं होतं, त्यावेळी पुढचे नाला होऊन जाईल, तुम्ही काय चिंता करू नका. आणि आता त्यांचा स्पीच असा आहे की हा नाला इथं नाही आहे, हा मागून आहे, हा नॅचरल नाला आहे. पण हा नाला नॅचरल नाही आहे, हा नॅचरल पावसाचं पाणी आहे, हे पाणी गटाराचं आहे.
आता रोड वाढायला जागा असून पण ते ह्या साईडने गटर करत नाही, अर्धवट गटार सोडलं, तिकडनं डायव्हर्ट गटर मागं आणणार, तर ते चुकीचं आहे. तर आम्हाला फक्त उडवाची उत्तर याला स्लोप भेटत नाही. स्लोप पण त्यांनी काढला, सर्वे केला, पण अजून काय तो नाला संपूर्ण करत नाही.
नुसती रुंदी वाढून नाही जमणार. ते एका साईडने भ तुम्ही जशी प्लिंथ बांधली तशी त्या साईडने सुद्धा प्लिंथ बांधायला पाहिजे, म्हणजे मग हे पाणी सरळ निघून जाईल. नाहीतर ह्या पाण्याच्या झोतामुळे सम समोरची जी जागा आहे ती पोखरून काढली जाईल आणि पूर्वीची बांधलेली भिंत आहे ती त्यामध्ये पडेल आणि पाणी अडलं जाईल आणि ते पाणी सर्व आतमध्ये शिरेल.
थोडक्यात कार्ला येथील रहिवाशांचं असं म्हणणं आहे की जो रस्ता नवीन सुरू झालेला आहे, बनतोय, त्याच्या बाजूला जी भिंत आहेत दोन्ही बाजूला, ते एका बाजूची भिंत कमकुवत आहे आणि ती भिंत पडल्यानंतर ते पाणी सर्व त्यांच्या घरात घुसणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बांधकाम विभागाने सुरक्षेसाठी, इथल्या रहिवाशांच्या सुरक्षेसाठी त्या भिंतीचं काम करावं, गटारीचं रुंदीकरण करावं, जेणेकरून पावसाळ्यात येथील रहिवाशांना हा त्रास सहन करावा लागणार नाही, त्यांची घरं पाण्यात जाणार नाही.